शेतकरी आक्रोश मोर्चा हा उद्यापासून सुरू होतोय आणि सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असा हा संपूर्ण मोर्चा आहे. शिवनेरीच्या पायथ्यापासून सुरुवात होणार आहे. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका असं आज्ञापत्रात सक्त ताकीद दिली होती, त्याच छत्रपतींच्या महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची जी बिकट अवस्था झालेली आहे, यातले सहा प्रमुख मुद्दे घेऊन आपण हा शेतकरी मोर्चा करतो. यामधला सगळ्यात प्राधान्याचा मुद्दा आहे तो म्हणजे कांद्यावरची निर्यात बंदी ही तातडीनं उठवावी आणि कांद्याचं एक निर्यात धोरण हे ठोस निर्यात धोरण निश्चित करावं. त्याबरोबरीनं बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईटचा अखंडित पुरवठा करण्यात यावा. पीक विमा कंपन्या ज्या आहेत यामध्ये कंपन्यांचंच उखळ पांढरं होतं, परंतु शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई योग्य पद्धतीने मिळत नाही. या संदर्भातही धोरण निश्चिती व्हावी. दुधाच्या दरांचा जो फार मोठा प्रश्न आहे, दुधाचे दर गेल्या सहा आठ महिन्यात आपण बघितलं तर दहा ते बारा रुपये पर लिटरने पडलेले आहेत आणि आता महाराष्ट्र सरकारनं जी एक तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे की शासकीय दूध संस्थांना पाच रुपयाचं जे अनुदान आहे, फक्त पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण सव्वीस लाख लिटरचं कलेक्शन आहे आणि यामध्ये शासकीय दूध संस्थांकडे जेमतेम पाच लाख लिटर दूध जातं, उरलेलं जवळपास एकवीस लाख लिटर दूध आहे. या संदर्भामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा, सरसकट जे पाच रुपये अनुदान आहे हे देण्यात यावं, ही एक मागणी आहे. आणि शेवटचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी तर द्यावीच, त्याचबरोबरीनं जी शेतकऱ्यांची मुलं आहेत यांना शैक्षणिक कर्ज जेव्हा घ्यावं लागतं तेव्हा या शैक्षणिक कर्जाच्या वेळी अनेक जाचक अटी आहेत. नॅशनलाइज बँका शेतकऱ्यांच्या पोरांना शैक्षणिक कर्ज देत नाहीत, तर या संदर्भातलं धोरणही निश्चित करण्यात यावं. या मुळे या सगळ्या मागण्या घेऊन आपण हा शेतकरी आक्रोश मोर्चा जुन्नरपासून सुरू करतो. जुन्नर, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, मंच कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण, त्यानंतर पुढे केंदूर, पाबळ असा हा बारामती लोकसभा मतदारसंघात जाईल. आणि या संदर्भात आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन घेतलं, कारण पवार साहेबांनी सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूची ही भूमिका घेतली. म्हणजे आत्ता ज्या कांद्याच्या निर्यात बंदीविषयी जी इतका आक्रोश होतोय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणावी ही भारतीय जनता पक्षाची त्यावेळीच्या मागणी होती, अत्यंत आग्रही. आणि पवार साहेबांनी अगदी ठामपणे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनं भूमिका घेतली होती. त्यामुळे याच प्रश्नांविषयी साहेबांचं मार्गदर्शन घेतलं आणि साहेबांनी याबद्दल संतोष व्यक्त केला. आणि तीस तारखेला ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सेंट्रल बिल्डिंगच्या इथे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विराट सभा होणार आहे.
आज
सभेसाठी कोण फायनल झालेले महाविकास आघाडी?
अजून काही नेते मंडळी येणार आहेत?
या पुढच्या एक दोन दिवसामध्ये या सगळ्या नेतेमंडळांची नावं आपल्या समोर येतीलच, पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा संपूर्ण महा जो शेतकरी आक्रोश मोर्चा हा काढला जातो.
अजित पवारांकडून जी काही सातत्याने टीका.
आज ज्या पद्धतीने काल
माझी वाटचाल आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार याच पद्धतीची ही सुसंस्कृत राजकारणाची जी वाट आहे ही चालण्याचा असेल.
अजित पवार असं म्हणतायत की आम्ही सांगेल तोच खासदार होणार. पक्ष फुटला, पक्षाच्या चिन्हाची लढाई थेट निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टामध्ये गेली, लोकांच्या मनामध्ये राग आहे असं सांगितलं जातंय, तरी सुद्धा अजित पवार नागरिकांना किंवा मतदारसंघातल्या लोकांना गृहीत धरतायत असं वाटतं तुम्हाला, की अजितदादांचा आत्मविश्वास आहे?
मी ते मला वाटतं या तुमच्या प्रश्नात अनेक उत्तरं दडलेली आहेत आणि मला असं वाटतं की मायबाप जनता ठरवणार आहे, जनतेने पाहिलेलं आहे.
पण काय तुम्हाला काय वाटतंय
म्हणजे कोविडच्या काळामध्ये केंद्र सरकारने निर्णय घेण्याच्या आधी पाच लाख नागरिकांचं लसीकरण जे झालं ते फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघात झालं. जसं मी म्हणालो, कोविडच्या काळामध्ये फॅबिफ्लूची सत्तावीस टक्के किंमत जी कमी झाली, ही कमी करण्यासाठीची जी आग्रहाची भूमिका होती ही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या खासदाराची होती. आज पुणे नाशिक रेल्वेचा जो मुद्दा आहे, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न हा जवळपास सुटत आलेला आहे. बैलगाडा शर्यत ही सुरू झालेली आहे. नॅशनल हायवेच्या माध्यमातून तीस हजार कोटी रुपयांची कामं ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मंजूर झालेली आहेत आणि या संदर्भात स्वतः माननीय नितीन गडकरी साहेबांनी विधान केलेलं. मला वाटतं कामांच्या जोरावर आणि लोकांमध्ये असलेल्या प्रतिमेच्या जोरावर ही गोष्ट समोर येणं गरजेचं आहे. आणि जेवढं मी मतदारसंघात फिरतो यामध्ये लोकांच्या मनात तरी नक्कीच आदरणीय पवार साहेबांविषयी, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंविषयी ही प्रचंड आस्था आहे. आणि त्याचबरोबर केवळ निधी या गोष्टीपेक्षा तत्व आणि मूल्य या गोष्टींना माझ्या मतदारसंघातले लोक हे फार महत्त्व देत आहेत.
पुढच्या काळामध्ये अजित पवारांसाठी?
पण दादा तुमच्या विरोधात गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये जास्तच आक्रमक झालेले आहेत, असं नेमकं कारण काय आहे?
याचं कारण मी कसं सांगू शकेन, कारण
तुम्ही अ, आक्रोश यात्रा उद्यापासून सुरू करत आहात, हे कारण असावं का की इतका अ, अजित पवारांचं प्रेम तुमच्याबद्दल गेल्या दोन दिवसांपासून व्यक्त होतंय?
मला वाटतं ते जर प्रेम असेल तर मी आदरणीय दादांना हीच विनंती करतो की आपण केंद्र सरकारकडे आग्रही ठामपणे ही मागणी करावी की आमचा कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे, तात्काळ निर्यात बंदी उठवा. दादांचा दरारा, दादांच्या आवाजाचा दरारा सगळ्यांना ठाऊक आहे, तर केंद्र सरकारलाही दादांनी तसाच दरारा दाखवावा आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला जो जो अडचणीत आलेला आहे ही निर्यात बंदी तातडीने उठवावी.